नमस्कार मंडळी, दिवाळीचे गोडधोड पदार्थ खाऊन खरंच कंटाळा आलाय ना? तर आज आपण मस्त अशी चमचमीत, झणझणीत आणि चरचरीत पालक पनीरची भाजी कशी केली ती पाहूयात. नक्कीच तुम्हाला आवडेल, तुम्हीही नक्कीच करून पहा. आता हॉटेलला करा बाय बाय आणि घरच्या घरीच असं मस्त स्वादिष्ट आणि चमचमीत, झणझणीत, चरचरीत पालक पनीर बनवा. ह्या घरच्या पालक पनीरची चव मात्र हॉटेलला येणार नाही, एवढी छान भाजी होते. अशा पद्धतीने बनवाल तर घरचेही कौतुक करतील. घरी कोणी पाहुणे आले, सण समारंभ असला किंवा टिफिनसाठीही अशी तुम्ही भाजी बनवू शकता. अगदी झटपट होते. तसंही पालक मुलं अजिबात खायला बघत नाहीत, म्हणजे पालेभाज्या कोणत्याच खायला बघत नाहीत. या पद्धतीने केलात पनीर घालून तर ते आवडीने खातील आणि तसंही मुलं पनीर म्हणजे आवडीने खातात. तर मंडळी, भरपूर प्रोटीनने भरलेली ही भाजी कशी करायची मी आता तुम्हाला दाखवणारच आहे. त्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवलं, पाण्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे एक चमचाभर. स्वच्छ धुवून घेतलेला पालक यामध्ये घातलेला आहे. पालक घातला तो पालकाची कवळी कवळी देठही घेतलेली आहेत. पालक आपल्याला जास्त उकळवून घ्यायचं नाही, फक्त कलर बदलेपर्यंत, थोडासा पालक मऊ होईपर्यंत आपल्याला फक्त वाफ काढून घ्यायची आहे. पालकाचा रंग भाजीमध्ये हिरवागार राहण्यासाठी आपल्याला यामध्ये चिमूटभर साखर घालायची आहे. म्हणजे कशी भाजी हिरवीगार दिसते, अजिबात त्याचा रंग बदलत नाही, त्याचबरोबर चकाकीही छान येते भाजीला. पाणी गरम होऊन थोडीशी उकळी आली आहे, त्या क्षणी आपण इथे गॅस बंद करायचा आहे. हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. बघा, भाजी एकदम मऊ झाली आहे, कलरही बदलला आहे त्याचा. आधी जो पोपटी कलर दिसत होता तो आता हिरवागार दिसत आहे. आता ही सर्व भाजी एका थंड पाण्याच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. म्हणजे हा आलेला हिरवा रंग आहे तो आहे तसा टिकून राहण्यासाठी ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. ही भाजी गरम करून घेतलेलं जे पाणी आहे राहिलेलं ते आपण त्या भाजीमध्येच घालणार आहोत आणि राहिलेलं पाणी आहे ते आपण पीठ वगैरे मळण्यासाठी घेणार आहोत. तर ही बाजूला काढलेली भाजी आहे ती थोडीफार थंड झाल्यानंतर पाणी निथळून मिक्सर जारमध्ये घ्यायची. भाजी सगळी घेतल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 मिरच्या मी मोडून घातलेल्या आहेत. इथे तुम्हाला तिखट जेवढ्या प्रमाणात आवडतं त्या प्रमाणात मिरची घालू शकता. ह्या मिरच्या खूपच तिखट होत्या म्हणून मी 2 ते 3च घेतलेल्या आहेत मोडून. 1 इंच आलं, भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आणि छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे ही. बघा, मस्त कलर आहे तसंच राहिला आहे, ह्याचा कलर अजिबात बदलला नाही. आता असाच सेम कलर टिकवून राहण्यासाठी पुढे एक प्रोसेस आहे, तीही फॉलो करा, म्हणजे छान कलर येतो भाजीला. इथे तुम्ही बटरचा वापर करू शकता किंवा तेलाचाही वापर करू शकता किंवा तुपाचा वापर करू शकता. इथे मी तेल घातलेलं आहे 3 पळी. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मी जिरं घातलं. जिरं छान फुलल्यानंतर एक तमालपत्र, 1 इंच दालचिनीचे तुकडे करून घातलेले आहेत.
खमंग असं तेलामध्ये परतून घेतलं. खडे मसाले लगेच करपले जातात, त्यामुळे मंद आचेवरच सगळी ही प्रोसेस करायची आहे. दालचिनी तेलामध्ये छान फ्राय झाली की त्याचा अर्क तेलामध्ये उतरतो आणि भाजीला फ्लेवर खूप छान येतो. मस्त सुगंध घरभर दरवळत होता. त्याचबरोबर मोठ्या साईजचा एक कांदा घेतला, बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घेतला. ते 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्येच ठेचून घेतलेल्या आहेत, तेही यामध्ये टाकलं आणि 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं. तेलामध्ये छान असा खरपूस लसूण खमंग परतून घेतला. अगदी कोणतीही पालेभाजी असू द्यात, लसूण मात्र भरपूर घालायचा आणि तोही ठेचून घालायचा. खूप छान फ्लेवर येतो भाजीला आणि भाजीही तितकी चवीला होते. दोन मोठ्या साईजचे रसरशीत असे टोमॅटो घेतलेले आहेत पिकलेले आणि त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती पेस्ट मी यामध्ये टाकलेली आहे. टोमॅटोचा पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं 1 ते 2 मिनिटं. ही फोडणी खमंग अशी झाली, व्यवस्थित परतली गेली की भाजीची चवही तितकीच वाढते. जर या गोष्टी तुम्ही फॉलो करून जर व्यवस्थित भाजी बनवलात तर तुमची ही भाजी अप्रतिम होणारच, कारण हॉटेलपेक्षाही भारी चव होते. ह्या सगळ्या प्रोसेस फॉलो करून तुम्ही भाजी केलात तर शेवटी घरची चव ती घरची चव असते. तुम्हालाही हॉटेलपेक्षा घरचं अन्न म्हणजेच घरची चव आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. टोमॅटो छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये आता धने पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, कस्तुरी मेथी 1 चमचा, तिखट लाल पावडर 1 चमचा, 2 मोठे चमचे किचन किंग मसाला टाकायचा आहे. किचन किंग मसाल्याने खूप छान चव येते. त्याचबरोबर कस्तुरी मेथी टाकली की भाजीची चव मात्र अप्रतिम होतेच, तर त्याचा सुगंधही खूप छान येतो. सगळे पावडर मसाले टाकून 1 मिनिटभर परतून घेतलं छान तेल सुटेपर्यंत. असे तुम्हाला बोलल्याप्रमाणे एक सिक्रेट यामध्ये घालायचं आहे, तर आपल्याला इथे 2 ते 3 मोठे चमचे दही घालायचं आहे. 2 ते 3 चमचे म्हणजेच आमटीची जी आपली वाटी असते त्या वाटीने अर्धा वाटी इथे दही घातलेलं आहे. दही छान फेटून घेतलं होतं. दही यामध्ये घालून 1 मिनिटभर छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. दही घातल्यामुळे भाजीची चव मात्र दुप्पट होते. खूप छान चवीला लागते भाजी आणि सुगंधही तितका छान येतो. आणि आता मगाशी आपण जी पालक प्युरी करून ठेवली होती ना, ती यामध्ये सगळी घालायची आहे. पालक प्युरी सगळी टाकली आणि छान असं एकत्र एकजीव करून घेतलं, छान मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडाफार पालक प्युरीचा अर्क लागला होता, त्याच भांड्यामध्ये मगाशी आपण शिजवून घेतलेला जो पालक होता त्याचं पाणी होतं ते यामध्ये घातलेलं आहे थोडंसं. छान असं खळबळून यामध्ये मी ते पाणी घातलं. भाजी तुम्हाला जास्त घट्ट पातळ हवे त्या पद्धतीने तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. तर ही भाजी आपल्याला छान उकळी आल्यानंतर एक 5 मिनिटं मंद आचेवर तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे, म्हणजे छान भाजी मिळून येते. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तरी देखील 1 चमचाभर मीठ टाकलेलं आहे मी.
मिक्स करून घेतलं. भाजी मंद आचेवर आपल्याला 1 मिनिटभर छान शिजवून घ्यायची आहे. बघा, कलर किती सुंदर आला आहे याला. मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे याचा कलर आपल्याला आहे तसा टिकवून ठेवण्यासाठी मंद आचेवर भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कमी आचेवर. जास्त उष्णता दिल्यामुळे भाजीचा कलर बदलू शकतो आणि ह्याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. झाकण न ठेवताच आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची आहे. ही प्रोसेस फॉलो करून जर भाजी केलात तर भाजीचा रंग आहे तसाच राहतो, त्याचबरोबर भाजी चवीला देखील खूप छान लागते. भाजीला छान कड आल्यानंतर शेवटी यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे. भाजीमध्ये पनीर टाकताना फ्रेश असायला हवा, त्यामुळे भाजीची चव दुप्पट होते, त्याचबरोबर पनीरही चवीला छान लागतं.
तुम्हाला भाजीची ग्रेव्ही घट्ट, पातळ कशी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. भाजीची चव आणखीन अप्रतिम होण्यासाठी यामध्ये आपल्याला एक सिक्रेट म्हणजेच एक चमचाभर परत एकदा किचन किंग मसाला घालायचा आहे. हा मसाला अगदी शेवटी घालायचा आहे, जसा मी आता घातला आहे त्याप्रमाणे. घरीच तुम्ही या पद्धतीने एकदा भाजी बनवून पहा, नेहमीच या भाजीची फरमाईश होईल, एवढी छान अशी भाजी होते. शेवटी यामध्ये मी 1-2 चमचे तूप घातलेलं आहे. तुपानेही खूप छान फ्लेवर येतो. जर तुम्ही बटर घालून ही भाजी करत असाल तरी देखील एक शेवटी 2 चमचे तूप घालायला मात्र विसरू नका, कारण तुपामुळेच एक छान असा फ्लेवर येतो. त्यामुळे तूप मात्र आवर्जून घाला. हॉटेलपेक्षा भारी मस्त असा चरचरीत चमचमीत पालक पनीर आपला तयार आहे. चपाती, जिरा राईस, नान, रोटी कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी खरं सांगायचं तर भाकरीसोबतही खूप छान लागते. गरमागरम तांदळाची, ज्वारीची भाकरी असेल तरीही. बघा, भाजीला किती छान तेल सुटलं आहे आणि भाजीचा रंग देखील किती सुंदर सुरेख आला आहे आणि कस्तुरी मेथीमुळे पूर्ण घरभर याचा घमघमाट सुटला आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि दिवाळीचे गोडधोड पदार्थ खाऊनही खूप कंटाळा आला असेल, तुम्ही या पद्धतीने एकदा चमचमीत आणि चरचरीत पालक पनीर घरीच बनवून पहा. एकदा तुम्ही या पद्धतीने बनवलात तर हॉटेलची पायरी देखील चढणार नाही, एवढी घरी छान होते ही भाजी. तुम्हीही ही भाजी करत असाल, तुमची कोणती पद्धत आहे, तुम्ही कशी बनवता ते नक्की कमेंट करून सांगा. आणि परत ही भाजी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात हेही मला नक्की सांगा. आणि एकदा या पद्धतीने नक्कीच करून पहा, घरातले कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच छान आणि अप्रतिम भाजी होते. आणि कसं आहे, मुलेही भाज्या खायला अजिबात मागत नाहीत. या पद्धतीने जर केलात मुलेही भाज्या खातील आणि भाजीचे सत्व गुणधर्म त्यांना भेटतील. भरपूर प्रोटीनयुक्त भाजी आहे. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, रेसिपी शेअर करा, सबस्क्राईब केलं नसलं तर तेही करून घ्या. धन्यवाद.